नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वेदांत टेक्नॉलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वेदांत टेक्नॉलॉजी हे सॉफ्टवेअर याच्यामध्ये काय आहे, त्यानंतर हे सॉफ्टवेअर आपल्या कॉम्प्युटरमध्ये लॅपटॉपमध्ये कसं घ्यायचे ते पाहणार आहोत. या ठिकाणी हे सॉफ्टवेअर जे आहे ते three in one आहे. तर आपण पाहणार आहोत याच्यामध्ये G C C T B C computer typing, याच्यामध्ये जे परीक्षेमध्ये येणारे स्पीड पेपर आहेत ते मिळणार आहेत. त्यानंतर हे सॉफ्टवेअर कुठे वापरत येणार आहे, कोर्ट टायपिंग जे कोर्टाचे एक्झाम होणार आहेत, बॉम्बे कोर्ट आहे, DISTRICT COURT आहे. त्यानंतर एम पी एस सीच्या ज्या क्लर्कच्या परीक्षा होतात गट क, त्या परीक्षेसाठी पण आपल्याला हे सॉफ्टवेअर वापरत येणार आहे. या सॉफ्टवेअरची जी कालावधी व्हॅलिडिटी आहे तर जी सॉफ्टवेअरची व्हॅलिडिटी आहे ते एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि हे जे आहे ते फक्त आपल्याला दोनशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे ते पण पाहून घेऊ. या ठिकाणी सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला GCC TBC साठी आपल्याला इंग्रजी तीस, चाळीस, पन्नास, साठ याचे जे स्पीड पेपर आहेत ते स्पीड पेपर मिळणार आहेत. त्यानंतर मराठी, हिंदी याच्यासाठी जे आवश्यक स्पीड पेपर आहेत त्याचे स्पीड पेपर मंगल फॉन्टमध्ये आपल्याला सराव करण्यासाठी मिळणार आहेत. आणि GCC साठी मध्ये GCC TBC साठी आपल्याला सात मिनिटासाठी जे स्पीड पेपर आहेत ते स्पीड पेपर पण मिळणार आहेत. त्यानंतर कोर्टासाठी इंग्रजी चारशे शब्द, मराठी तीनशे शब्द आणि मराठीमध्ये कृतिदेव झिरो पंचावन्न हा फॉन्ट पण आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर M P S C साठी जी टायपिंग दिलेली आहे, इंग्रजी चारशे शब्द, मराठी तीनशे शब्द आणि मंगल फॉन्टमध्ये टाईप करायला मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पीसी मध्ये हे सॉफ्टवेअर रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याची प्रोसेस आपण पाहणार आहोत. आपल्या गुगल क्रोममध्ये गुगलचं जे शीट आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर वेदांत टेक्नॉलॉजी हे जे आहे ते सर्च करून घ्यायचं आहे. वेदांत टेक्नॉलॉजी सर्च केल्यानंतर आपल्याला होम बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक लॉग इन आणि दुसरं रजिस्ट्रेशन दिलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी पहिलं रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इन बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन जर आपण पहिल्यांदाच हे सॉफ्टवेअर घेत असाल तर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन बटनावर काय करायचं, आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढे आपला फॉर्म तयार होऊन जाईल. या ठिकाणी रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर असा आपल्याला पूर्ण फॉर्म तयार होईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला आपलं स्वतःसाठी घेत असाल तर आपलं स्वतःचं नाव टाका, आपल्या क्लाससाठी घेत असाल तर आपल्या क्लासचं नाव टाका. त्यानंतर इथं मोबाईल नंबर दिलेला आहे तर आपला स्वतःचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर या ठिकाणी जो ईमेल I D आहे तो ईमेल I D आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. ईमेल I D झाल्यानंतर इथं पासवर्ड, जो आपल्याला आवश्यक पासवर्ड आहे, जो आपल्या लक्षात राहील, आपली जन्मतारीख असेल, मोबाईल नंबर असेल, तर ते आपल्याला टाकून घ्यायचे. इथं कन्फर्म पासवर्ड म्हणजे जो हे इथं पासवर्ड टाकलेला आहे तोच पासवर्ड इथं या ठिकाणी आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. जर दोन्ही ठिकाणी एकच पासवर्ड असेल तर तो पुढे कंटिन्यू होऊन जाईल. त्यानंतर इथं ॲड्रेस दिलेला आहे, तर आपल्या शहराचं नाव या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. ॲड्रेस झाल्यानंतर इथं स्टेट ऑप्शन दिलेलं आहे, तर स्टेटमध्ये आपलं जे स्टेट आहे ते स्टेट निवडून घ्यायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जो आपला जिल्हा आहे, डिस्ट्रिक्ट आहे ते निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट झाल्यानंतर आपल्याला शहराचं नाव जे आहे ते आपल्याला शहराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिनकोड दिलेला आहे, यानंतर पिनकोड टाकायचा आहे आणि या ठिकाणी I agree असा ऑप्शन आलेला आहे. I agree बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला क्रिएट अकाउंट ऑप्शन दिलेला आहे, तर क्रिएट ऑप्शनवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून आपलं अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. अकाउंट तयार केल्यानंतर लगेच आपल्याला काय होईल की पुढे एक टॅब ओपन होईल. अशा पद्धतीने तीन ऑप्शन वेगवेगळे आहेत. या ठिकाणी कोर्सेस आहे, सॉफ्टवेअर डेमो आहे आणि M P S C typing आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी हे सॉफ्टवेअर ओपन करण्यासाठी, आपल्याला रन करण्यासाठी, पेमेंट ऍड करण्यासाठी या ठिकाणी सॉफ्टवेअर डेमोवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे क्विक व्ह्यूवर क्लिक करून घ्यायचं आहे. क्विक व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढला लगेच आपला डॅशबोर्ड जे आहे ते आपल्याला डॅशबोर्ड ओपन होऊन जाईल. या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. वर डॅशबोर्ड आहे, त्यानंतर डाउनलोड आहे, खाली रिचार्ज वॉलेट आहे. तर आपल्याला जे स्पर्धा परीक्षा येणार आहेत, कॉम्प्युटर टायपिंग आहे, M S I M P S C आहे, याचे जे सराव करण्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे Vedant M P S C court typing test हे जे सॉफ्टवेअर आहे ते आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी डाउनलोड वर क्लिक करून डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला वर इथं डाउनलोड ऑप्शन मध्ये डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला आवश्यक कुठलं कुठलं आहे, जर एखादं ह्याला आपलं सॉफ्टवेअर जर सपोर्ट करत नसेल तर डॉट नेट फ्रेमवर्क हे पण आपल्याला डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पेशेमध्ये I S M V six नसेल तर I S M V six download करून घ्यायचं आहे. त्यानंतर कृतिदेव फॉन्ट, कृतिदेव फॉन्ट कशासाठी आहे, तर आपण कोर्टाची जर परीक्षेची तयारी करत असाल तर कोर्टाची पण परीक्षेसाठी आपल्याला काय करायचं आहे, कृतिदेव फॉन्ट डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर मंगल फॉन्ट, मंगल फॉन्ट आपल्या सॉफ्टवेअरमध्ये जर मराठी टायपिंगचे फॉन्ट दिसत नसेल, ते चौकोन चौकोन येत असेल तर हे मंगल फॉन्ट काय करायचं आपल्याला डाउनलोड करून त्याच्यात इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण काय करू, तर हे सॉफ्टवेअर डाउनलोड झालेलं आहे, तर डाउनलोड झालेलं सॉफ्टवेअर आपल्याला रन कसं करायचं आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेऊ. डाउनलोड झालेलं आपल्याला फाईल आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी वर दिलेलं आहे वेदांत टायपिंग हे सॉफ्टवेअर आपल्याला काय करायचं, रन करायचं आहे. तर रन करण्यासाठी ते सॉफ्टवेअर आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीनं एक फोल्डर आपलं ओपन झालेलं आहे, त्याच्यावर डबल क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर वेदांत टायपिंग हा ऑप्शन आलेला आहे, तर वेदांत टायपिंगवर आपल्याला काय करायचं आहे, डबल क्लिक करून घ्यायचं आहे.
डबल डबल क्लिक केल्यानंतर असं या ठिकाणी don't run असं ऑप्शन आलेलं आहे. जर don't run option आलेला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, इथं मोर इन्फो हा ऑप्शन आलेला आहे, तर त्या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथं रन एनिवेवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपलं सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन चालू झालेलं आहे, तर इथं नेक्स्ट बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एव्हरी वन आणि जस्ट मी असं ऑप्शन आलेलं आहे, तर आपण कुठल्या याच्यावर क्लिक करून एक नेक्स्ट क्लिक करू शकता. नेक्स्ट बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी येस ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. हे आपल्याला जे सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन आहे ते पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. या ठिकाणी क्लोज बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये काय केलेलं आहे, जे ज्या नावानं आपण ईमेल I D registration केलं आहे, आपण अकाउंट क्रिएट केलेलं आहे, ते जो ईमेल I D टाकलेला आहे तर तो ईमेल I D आपल्याला काय करायचा आहे, या ठिकाणी ईमेल I D type करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण ईमेल I D type करून घ्यायचा आहे. आपल्याला या ठिकाणी सॉफ्टवेअर ऍक्टिव्हेशन साठी फॉर्म आलेला आहे. आपण जे अकाउंट क्रिएट केलेलं आहे त्याच्यामध्ये जो आपला ईमेल I D टाकलेला आहे आणि नवीन पासवर्ड तयार केलेला आहे, तर या ठिकाणी ईमेलच्या ठिकाणी आपला ईमेल टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्ड जो आपण नवीन तयार केलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. टाईप करून घेतल्यानंतर या ठिकाणी लॉग इन आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इन आणि नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी युजर टाईप दिलेला आहे. युजर टाईपवर क्लिक केल्यानंतर सिंगल युजर आणि मल्टी युजर दिलेला आहे. जर आपण आपल्या क्लासमध्ये वापरत असाल, याच्यामध्ये एक्सटेंडा एका पीसीला अनेक पीसी जोडलेले असेल तर अनेक पीसीवर चालवण्यासाठी या ठिकाणी मल्टी युजर घ्यायचा आहे. आणि जर सिंगल पीसी साठी पाहिजे असेल तर आपल्याला सिंगल युजरवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सिंगल युजरवर क्लिक करून घ्यायचं आहे. सिंगल युजरवर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक या ठिकाणी एक आकडा येईल. जर आपल्या पीसी मध्ये रिचार्ज वॉलेटमध्ये आपण दोनशे पन्नास रुपये ऍड केलेले असतील तर या अशा पद्धतीने ऑप्शन येईल. जर आपण याच्यामध्ये पेमेंट ऍड केलेलं नसेल तर या ठिकाणी लॉग इन आणि नेक्स्ट होणारच नाही. तर त्यामुळे ऍक्टिव्हेशन करण्याच्या अगोदर आपल्या रिचार्ज वॉलेटमध्ये काय करायचं आहे, दोनशे पन्नास रुपये ऍड करायचे आहेत. तर ते कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपली वेबसाईट दिलेली आहे, तर इथं रिचार्ज वॉलेटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. जर पहिला अवेलेबल बॅलन्स असेल तर या ठिकाणी अवेलेबल बॅलन्स दिसेल. जर आपल्या याच्यामध्ये अवेलेबल बॅलन्स पहिला नसेल तर झिरो असेल तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, दोनशे पन्नास रुपये या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे आणि इथं पे नाऊवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. हे जे पेमेंट आहे ते आपण इंटरनेट बँकिंग किंवा क्यू आर कोडच्या माध्यमातून पण आपण पेमेंट करू शकतो. या पद्धतीने पेमेंट ऍड केल्यानंतर बॅक टू अकाउंट असं एक ऑप्शनला ऑप्शन येईल. त्यानंतर खाली ऍक्टिव्हेशन फॉर्म जो आलेला आहे तो ऍक्टिव्हेशन फॉर्म आपण ऍक्टिव्ह करून घेऊ. या ठिकाणी जो दिलेला आहे तिथे ऍक्टिव्हेशनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ऍक्टिव्हेशन आपलं सक्सेसफुली झालेलं आहे. आता आपल्याला आपल्या पीसी मध्ये पूर्ण सॉफ्टवेअर डाउनलोड झालेला आहे, इन्स्टॉल झालेला आहे. तर आपल्याला आपलं सॉफ्टवेअर ओपन करण्यासाठी इथं वेदांत टायपिंग हे याच्यावर आपण हे करून घ्यायचं आहे, डबल क्लिक करून घ्यायचं आहे, येस बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे.
यानंतर अशा पद्धतीने ॲक्टिवेशन फॉर्म वर क्लिक झाल्यानंतर सॉफ्टवेअर आपल्याला डेमो जे आहे ते ओपन होईल. डेमो ओपन झाल्यानंतर आपल्याला वर थेरीचं ऑप्शन दिलेलं आहे. थेरीच्या ऑप्शनमध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन सोडवता येतील. त्यानंतर इथं दिलेलं आहे इंग्लिश टायपिंग. इंग्लिश टायपिंगमध्ये इंग्रजी तीस, इंग्रजी चाळीस, चारशे शब्द, पन्नास वर्ड पर मिनिट, साठ वर्ड पर मिनिट आणि त्यानंतर लेसन दिलेले आहे. त्यानंतर आपण इंग्लिश थर्टीचा सब्जेक्टवर क्लिक केल्यानंतर या या पद्धतीने आपल्याला डॅशबोर्ड ओपन होईल. इथं जे स्पीड पेपर दिलेला आहे, आपल्याला कुठला स्पीड पेपर ओपन करायचा आहे तर आपल्याला त्या स्पीड पेपरचे क्लिक्स टू स्टार्टवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक्स टू स्टार्टवर क्लिक केल्यानंतर ओरिझॉन्टल, व्हर्टिकल आपल्याला जसं पाहिजे तसं आपण ओपन करू शकतो. त्यानंतर विथ टायमिंग आणि विदाऊट टायमिंग पण आपण निवडू शकतो. ते झाल्यानंतर आपल्याला मराठी टायपिंग, मराठी टायपिंगमध्ये काय काय आहे तर मराठी टायपिंगमध्ये मराठी तीस, मराठी चाळीसचे स्पीड पेपर आहेत. त्यानंतर एम पी एस सीसाठी लागणारे जे आपल्याला स्पीड पेपर आहेत ते पण आपल्याला याच्यामध्ये मिळून जाते. आणि त्यानंतर लेसन पण आहेत. जर आपल्याला पहिल्यापासून सुरुवात करायची असेल तर लेसनचा पण आपण वापर करू शकतो. त्यानंतर हिंदी टायपिंग दिलेलं आहे. तर हिंदी टायपिंगमध्ये पण आपल्याला तीस चाळीसचे स्पीड पेपर दिले आहेत आणि लेसन दिलेलं आहे. त्यानंतर वर दिलेलं आहे कृतिदेव. कृतिदेवमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे की कृतिदेव झिरो पंचावन्न हे आपल्याला कोर्टासाठी आवश्यक आहे. तर आपल्याला याच्यामध्ये तीनशे वर्डचे स्पीड पेपर दिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला तीस चाळीस याच्या पण आपल्याला स्पीड पेपर आपल्याला एक्स्ट्रा दिलेले आहेत. त्यानंतर अल्टर प्रेस करून जे शॉर्टकट केचे स्पीड पेपर आहेत ते पण आपल्याला याच्यामध्ये ऍड करून दिले आहेत. जर आपण हे सॉफ्टवेअर घ्यायचं असेल तर आपण वेदांत टेक्नॉलॉजीला संपर्क करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जो मोबाईल नंबर दिला आहे तो मोबाईलला काही अडचण आली असेल तर आपण संपर्क करून आपल्या पी सीमध्ये हे सॉफ्टवेअर ॲक्टिवेशन करून घेतात. हे सॉफ्टवेअर पूर्णतः आपल्याला ऑफलाईन आहे. जर आपल्याला काही अडचण आली तर कॉल करू शकतात. आणि जे येणारी परीक्षा आहे एम पी एस सी परीक्षा, तर त्या परीक्षेसाठी आपण या सॉफ्टवेअरचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर डिस्ट्रिक्ट कोर्टची परीक्षा आलेली आहे, त्या परीक्षेसाठी पण आपण वापर करू शकतो. आणि G C C T B C परीक्षेसाठी आपल्याला चाळीस पैकी चाळीस गुण घ्यायचे असेल तर या सॉफ्टवेअरचा आपल्याला वापर करून घ्यायचा आहे. धन्यवाद.